स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 83 आणि त्याचं विवरण. अभंग असा आहे. कार्यकारण संबंध जगरीती कर्मबंध, जीवकर्माने बांधला कर्मभोग का सुटला, होता सहजी सहज त्याचा अनुभव रोज, स्वामी अलिप्त राहिला परी खेळ दावियेला, खेळी खेळिये रंगले स्वामी कृपे उमगले, स्वामी कृपेचे पोसणे सर्व त्याचेची करणे, कर्माकर्माची मीमांसा मी भक्ता नाही आशा, आशापाश जाओ लया बाळ लागे स्वामी पाया. भावार्थ असा, कार्यकारण यांचा संबंध ठरून गेलेला आहे. या जगात कोणत्याही कर्माला बंध हा ठरलेलाच आहे. प्रत्येक जीव हा कर्मानं बांधला गेलेला आहे. म्हणून कर्मभोग कुणालाही सुटलेला नाही. कर्ता, कर्म, फळ या सर्व गोष्टी सहज होतच राहतात. त्यातून सुटका नाही हे रोज अनुभवाला येतं. स्वामी मात्र कर्मबंधनातून अलिप्त झालेले आहेत. या लोकातील आपला खेळ ते दाखवत आहेत. हे जगत क्रीडांगण असून सारे खेळिये खेळात रममाण झालेले आहेत. हे स्वामी कृपेनं मला उमगलं. मी तर स्वामी कृपेवर पोसला जातोय. सर्व काही तेच करतात, करवितात. कर्म कोणतं, अकर्म कोणतं याची फार चिकित्सा करीत बसू नये. आपण स्वामी भक्त आहोत हे भान ठेवावं. अशा भक्ताला इच्छा वासना यांचे पाश बंधनकारक होत नाहीत हे जाणून मी भक्त म्हणून स्वामीपायी शरण जात आहे. या अभंगावरचं चिंतन असं, अमलगाथेमधल्या सर्व अभंगातील चिंतनामधून उत्तम साधकाची लक्षणं पाहावयास मिळतात. स्वामी स्वरूपानंद ही मामांच्या पुढची परमार्थातली आदर्श मूर्ती आहे. सद्गुरू, ज्ञानरूप, जीवनमुक्त, गुणातीत, स्थितप्रज्ञ आदी विशेषणं त्यांच्याकडे अंगुली निर्देश करतात. तसंच आपले सद्गुरुनाथ आहेत हे जाणून त्यांच्याकडे परमपदाचीच अपेक्षा ते करतात.
त्यांचंच अखंड चिंतन, मनन, भजन भक्तिभावानं करतात. स्वामींबद्दलचा मामांचा भक्तिभाव अमोल आहे. त्यात शुद्ध शुद्ध प्रेम आहे, अपार श्रद्धा आहे. काया वाचा मनानं ते एकलव्यासारखे शुद्ध तप करताहेत. स्वामींच्या कृपाप्रसादानं आत्मविकास होत जाऊन ते स्वामींशी एकरूपच झालेले आहेत. जीव शिव ऐक्यप्राप्ती झाल्याचा, त्यामुळं घनानंद प्राप्त झाल्याचा स्पष्ट निर्देश ते एका अभंगात करतात. आपण धन्य झालो याचीही नोंद ते करतात. त्यांच्या कृपेनंच अविद्यानाश होऊन संसार बंधनं तुटली म्हणून सद्गुरू सामर्थ्याचा अगाध महिमाही ते वारंवार कथन करतात. गुरुचरणीच ब्रह्मानंद आहे याची खात्री होऊन ते वारंवार त्यांच्या चरणी मस्तक ठेवतात. अशी सत्शिष्याची हृदयरूप या अभंगामधून पाहायला मिळतात. आता आत्मरूप प्राप्ती, ब्रह्मानंद प्राप्ती झाल्यानंतर जीवन कसं व्यतीत करायचं याचा विचार या अभंगात आलेला आहे. प्रकृतीद्वारा सतत कार्य घडत असतंच. कोणत्याही अवस्थेत प्रकृती अक्रिय राहत नाही. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत, हे गीतेतलं भगवंताचं सांगणं खरंच आहे. जीव कर्मानं बांधलेला आहे. कर्मभोगही कुणाला सुटत नाही, कारण मनुष्य योनी ही कर्मयोनी आहे, हाही अनुभव नित्य येतोच आहे. मामांना या चिंतनामधून पुन्हा निष्काम पुरुष स्वामी कसे अलिप्त राहतात तसं कर्म करून अकर्ता रहा हे उत्तर मिळत आहे. कर्ता निष्काम होतो तेव्हा कर्म आपोआप निष्कामच होतं. सारं जीवन जगत आणि परमात्मा यांचा चाललेला विराट खेळ साक्षीत्वानं पाहावा हेच या चिंतनाचं सार आहे. कर्म, अकर्म, विकर्म याच्या बौद्धिक चर्चेनं प्रश्न सुटत नाहीत. आपण स्वामी कृपेचं पोसणं आहोत, सर्व काही तेच करतात, ही श्रद्धाच यापुढेही ठेवावी हे जाणून मामा स्वामींपायी लीन होऊन जातात. हे होतं अभंग क्रमांक 83, त्याचं विवरण. उद्याच्या भागात आपण अभंग क्रमांक 84 याचं विवरण ऐकूया.
जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.